हा
हिचं लग्न झालेलं आहे, हिनं मला लग्नात बोलावलेलं नाही आहे. तर आता ही एक उखाणं घेणार आहे. आज आहे मकर संक्रांती.
त्यानिमित्त
चल घे नाव,
घे.
घे घे.
अत्तरवाडीत पत्तरवाडी, पत्तरवाडीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा आमचा जोडा, अक्षयरावांचं नाव घेते, आता तरी आमची वाट सोडा.
छान नाव घेतलेलं आहे.
त्याच्यात नाही आलं का मग?
हां.
हम्म.
Hello guys, welcome to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? तर मी माझ्या माहेरी आली आहे. मी कालच आली आहे माझ्या माहेरी, माझ्या आईकडे. तर हे आहे माझी मम्मी. तर आईकडे येण्याची खुशी काय असते हे तुम्हाला तर माहीतच आहे. तर हे आहे माझ्या मम्मीचं घर. मी आईच म्हणत असतो, कारण आम्ही मराठी, तर मी आईच म्हणत असतो, मम्मी वगैरे म्हणत नाही. तर हे किचन आहे. तर मी आता जात आहे माझ्या मैत्रिणीकडे. मी आली आहे माझ्या मैत्रिणीकडे. हाय कर ग.
हाय.
हिचं लग्न झालेलं आहे, हिनं मला लग्नात बोलावलेलं नाही आहे.
हा तीड
तर आता ही एक उखाणं घेणार आहे. आज आहे मकर संक्रांती.
त्यानिमित्त
चल घे नाव,
घे.
घे घे.
अत्तरवाडीत पत्तरवाडी, पत्तरवाडीत भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा आमचा जोडा, अक्षयरावांचं नाव घेते, आता तरी आमची वाट सोडा.
छान नाव घेतलेलं आहे.
त्याच्यात त्याच्यात नाही आलं का मग?
हा, हिने बनवला आहे चहा. हिला म्हटलं नाश्ता बनव, पण हिने चाय बनवला आहे. तर आम्ही छोटो होतो तेव्हा सोबत खेळत होतो, त्यामुळे ही माझी मैत्रीण नाही आहे, माझी आत्या आहे, पण मी हिला मैत्रीणच समजतो.
चल ये पुन्हा.
हाय.
हे बघा, छोटे छोटे मुलं पण आहे इथे.
हो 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 हो. सांग ना, हे घे घे ना, एक एक घे.
हाय कर.
हाय कर ग.
अगं दिसत नाही आहे इकडे. हाय कर.
हाय कर.
हाय म्हणणं.
आता इथे चाय पिण्याचा प्रोग्राम चालू आहे.
हाय. आता म्हणणं हे माझे हजबंड आहे.
तर मी आली आहे आता विहारामध्ये.
मी बनवत आहे आलू वांग्याची भाजी. त्यासाठी मी घेतले आहे खोबरं, सांबार, लसणाच्या पाकळ्या आणि कांदा घेतला आहे, जे मी गॅसवर भाजून घेतलेला आहे. तर चला मग याचं वाटण करूया. मी पाट्यावरती याचं वाटण तर सर्वात आधी मी लसूणच्या पाकळ्या आणि खोबरं याचं वाटण करते. त्यामध्ये कोथिंबीर, सांबार टाकून याचं वाटण करणार आहे. पाट्यावरती वाटलेली भाजीची चव ही अतिशय सुंदर लागते. वाटण वाटून झालेलं आहे माझं.
आता कांदा गिंदा टाकाच नाही लागत ना.
तेल टाकत आहे माझी आई आता.
पाण्यातलीच भाजी करत असतो मी. आज तेल टाकलं,
गंज ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे, तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर
मोहरी टाकणार आहे.
नाव घेत जा काय काय टाकत आहे तर.
मोहरी टाकतो, जिरं टाकतो, लसूण टाकतो, अद्रक टाकतो.
खूप कॉमेडी आहे माझी मम्मी, माझी आई खूप कॉमेडी आहे.
तडका दिला आता याले आणि लसणाचा.
लसण अद्रकचा पेस्ट टाकलेला आहे, त्याच्यानंतर कांद्याचा पेस्ट टाकलेला आहे.
चम्मच घोटत आहे. मला समजून नाही राहिला आता कामाचं बी, म्हणून हे मला विचारून राहिला का.
टमाटर टाकत आहे आता, टोमॅटो आता याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि ते वाफवून घेणार आहे. आता धनियाचा भुरका टाकत आहे, हळद थोडी, तिखट. माझी मुलगी गाणं म्हणत आहे, ते आता फिरून घेणार आहे.
तेल टाकला
आता त्यामध्ये आलू वांगे टाकणार आहे.
खूप छान भाजी बनवते माझी मम्मी. माझी आई खूप छान भाजी बनवते, छान एकदम चवदार भाजी बनवते. एकदा करून बघा अशी भाजी, खूप छान होते पारंपरिक पद्धतीने.
काय काय सोडू नको त्या पोरीचं, तू भाजीच पाय.
त्यामध्ये आता पाणी टाकणार आहे.